आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक, घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू. MRPवर किमान 10 ते 60 टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या TV, fridge, electronic वस्तूवर भरघोस सूट. 10 टक्केपासून ते 60 टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहराला सुळकूड पाणी योजना मंजूर झाली, पण गेल्या 2 महिन्यांपासून यावर कोणतेही मंत्री बैठक घेत नाहीत. त्यामुळे सुळकूड कृती समितीच्या वतीने शहरात येणाऱ्या मंत्र्यांना काळे झेंडे दाखवण्याचा इशारा देण्यात आला होता. आज वस्त्रोद्योग मंत्री चंद्रकांतदादा पाटील एका कार्यक्रमासाठी इचलकरंजीत आले होते. यावेळी कृती समितीची भेट घेऊन येणाऱ्या 16 तारखेला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे बैठक लावून यावर तोडगा काढण्याचं आश्वासन चंद्रकांतदादा पाटील यांनी कृती समितीला दिले. इचलकरंजी शहराचा पाणी प्रश्न गंभीर बनला आहे. वारणा पाणी योजना मंजूर झाली असताना ही योजना शासनाला बंद करावी लागली होती, पण पुन्हा शहराला सुळकूड योजना मंजूर करण्यात आली होती. दूधगंगेतून इचलकरंजीला स्वच्छ मुबलक पाणी मिळावं यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ही योजना मंजूर केली होती. पण या योजनेला कागल व शिरोळ तालुक्यातील दूधगंगा नदीकाठावरील नागरिकांनी व लोकप्रतिनिधींनी योजनेला विरोध दर्शवला होता. लाठ्या काठ्या खाऊ, रक्ताचे पाट वाहतील अशी भाषा मंत्री महोदयांनी केली होती. पण इचलकरंजी शहराला पाणी मिळावं यासाठी सुळकूड पाणी योजना कृती समितीच्या वतीने इचलकरंजी शहरामध्ये आंदोलन उभं केलं. गेल्या 2 महिन्यांपूर्वी राजीव गांधी भवन येथे खासदार, आमदार, सामाजिक कार्यकर्ते यांची बैठक होऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे बैठक घेऊ असं आश्वासन लोकप्रतिनिधींनी दिलं होतं. पण गेल्या 2 महिन्यांपासून सुळकूड पाणी योजनेसाठी मुख्यमंत्री यांच्याकडे कोणतीही बैठक झाली नव्हती. त्यामुळे कृती समितीच्या वतीने येणाऱ्या मंत्र्यांना काळे झेंडे दाखवण्याचा इशारा देण्यात आला होता. आज शहरामध्ये वस्त्रोद्योग मंत्री चंद्रकांतदादा पाटील एका कार्यक्रमासाठी येणार होते व सुळकूड कृती समिती यांनी त्या ठिकाणी काळे झेंडे दाखवणार होते. यावेळी पोलिसांनी मध्यस्थी करून आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हळवणकर यांनी चंद्रकांतदादा पाटील यांच्यासोबत बैठक लावून यावर तोडगा काढण्याचं आश्वासन दिलं. त्यानंतर कृती समितीच्या काही पदाधिकाऱ्यांनी चंद्रकांतदादा पाटील यांची भेट घेऊन सुळकूड पाणी योजना लवकरात लवकर सुरू करावी अशी मागणी केली. तर चंद्रकांतदादा पाटील यांनी सुळकूड पाणी योजनेच्या संदर्भात येणाऱ्या 16 तारखेला मंत्रालयात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्यासमवेत बैठक घेण्याची आश्वासन चंद्रकांतदादा पाटील यांनी कृती समितीला दिलं.
बैठक नाही झाली तर आमदार खासदारांना फिरू देणार नाही, असा इशारा कृती समिती व शहरातील सुजाण नागरिकांनी दिलाय. यावेळी सुळकुड पाणी योजना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज 28 बेडचे ICU, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, 10 सूट, यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, 24 तास ॲम्ब्युलन्स सेवा. सेवा सदन हेल्थ हॉस्पिटल, निरामय रोड, बोहरा मार्केट, इचलकरंजी. Phone number 7276748003.